घनदाट जंगलात प्रभू राम आणि लक्ष्मण चालत आहेत. लक्ष्मण संतप्त आहे. लक्ष्मण म्हणतो, भाऊ, आपण काहीही चुकीचं केलं नाही, तरीही आपल्याला या जंगलात राहावं लागतं. हे अन्याय नाही का? राम शांतपणे उत्तर देतो, लक्ष्मण, आयुष्य कधी कधी शांततेत आपली परीक्षा घेतं. संकट म्हणजे शिक्षा नसतात, ती आपल्याला मजबूत बनवतात. लक्ष्मण विचारतो, पण या जंगलात धोके आहेत. आपण का सहन करतो हे? राम हसत म्हणतो, अग्नी सोनं शुद्ध करतं, पण त्याच वेळी जाळतही. आपणही या वाटचालीत संयम बाळगायला हवा. तेवढ्यात एक हरण त्यांच्या वाटेवरून धावून जातं. राम म्हणतो, बघ लक्ष्मण, हरण ताकदीनं नाही, तर चपळाईनं आणि शांत मनानं जगतं. आपल्यालाही तसंच करावं लागेल. लक्ष्मण नम्रतेने म्हणतो, समजलं भाऊ, कठीण काळातही काहीतरी शिकायला मिळतं. निवेदक आवाज, नैतिकता, संकट आली तरी संयम आणि श्रद्धा ठेवा. प्रत्येक अनुभव काहीतरी शिकवतो.